लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नातेसंबंधातील ओळखीचा फायदा घेत शाळेत घ्यायला येण्याच्या बहाण्यानं पीडित अल्पवयीन शाळकरी मुलीच्या मावशीच्या चुलत दिरानंच तिच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेत पांडवलेणीजवळील एका उद्यानात घेऊन जात मागील वर्षी वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करून गर्भवती केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. यानंतर पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात वीस वर्षाच्या आरोपी काकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मागील वर्षी फेब्रुवारी महिन्यापासून पीडिता शाळेत गेल्यावर शनिवारी अर्धा दिवस शाळा असल्याचा फायदा घेत आरोपी काका हा तिला शाळेत घेण्यासाठी जात होता. यानंतर तो पीडितेला दुचाकीनं पांडवलेणी भागातील जंगलात फिरवण्याच्या बहाण्यानं घेऊन जात तिथे वारंवार शारीरिक अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस साली पीडित अल्पवयीन मुलीला पोटदुखीचा त्रास होऊ लागल्यानं आईने तिला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्यावेळी तेथे ती गर्भवती असल्याचं समोर आलं. तिने एका स्त्री जातीच्या बाळाला जन्म दिलेला आहे. आईनं तिला विश्वासात घेऊन बाळंतपणाबाबत विचारलं असता तिनं घडलेला प्रकार कथन केला. आरोपीनं तिला धमकावून ठेवत कोणालाही याबाबत सांगू नको असं सांगितलेलं होतं. तिनं या प्रकरणी वाच्यता केली नाही असं फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी पीडितेच्या आईनं फिर्याद दिली आहे. नात्यातील वीस वर्षीय आरोपी विरुद्ध बलात्कार, बालकाचे लैंगिक अपराधपासून संरक्षण अधिनियमाअंतर्गत पोक्सो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपीचा इंदिरानगर पोलीस शोध घेत आहेत. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.